नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर आपण गेल्या अनेक दिवसापासून उत्तमराव वाघ प्रतिष्ठान मोठ्या प्रमाणामध्ये चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये मुसंडी मारताना दिसतंय.
गरीब घरचा सुद्धा आमदार होऊ शकतो. आतापर्यंतच्या शक्तीने कुण्या गरीबाला आमदार होऊ दिलेला नाही. फक्त प्रस्थापित लोकच आमदार होतात. मला प्रत्येक गावात सांगायला लागले की बाबा हे प्रस्थापित लोक फार मोठे मोठे आहेत, पण मित्र हो, मोठे मोठे जर राहिले असते तर पण मोठ्या मोठ्या लोकाला सुद्धा लोकसभेमध्ये घरला जावं लागलं आणि जनतेच्या म्हणजे समस्याला काय असतात ते दाखवून दिले जनतेने.
खरं तर
म्हणजे अहो, आमच्या तालुक्याचे आमदार असून आम्ही त्यांच्या तालुक्यात येणारे त्यांच्या आपलं कारखाना आहे, आम्ही ऊस ऊस शेतकरी आहोत. कधी ऊस उचललाय का विचारा.
नाही, ऊसाला तुम्हाला बराच भाव देतात.
भाव काय त्यांच्याकडून नाही आम्हाला.
कोण जातात म्हणजे?
कोण नेते ऊस विचारा त्यांना. त्यांचे पाच नेते त्या गावात, फक्त पाच नेते, पाच नेत्यांनी सांगेल तेच करते त्यांनी.
हा, एक मिनिट.
हा साहेब म्हणजे काही हे नाही तर नोंद सुद्धा करून घेत नाही त्यांचे आपलं हे माणसं, माहिती आहे का?
ऊस ऊस नेला नाही का? बरं, आपलं काय मत आहे बाबा?
माझं काही मत नाही.
ऊस आणायला तर
आम्हाला काही जमीन जायदाद काहीच नाही. आम्ही मजूर हा करून खाता. आम्हाला कुठलाच एक रुपयाची
यावेळेस नेता बदलायचा आहे का?
नेता म्हणजे 100% बदलायचं.
100% बदलायचं. काय म्हणणं आहे?
101.
शेतकऱ्याचा वाली कोण आहे?
बरं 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 आपल्याला शेती आहे का?
शेती आहे.
शेताकडे जायला रस्ता?
रस्ते नाहीत, नाहीत, रस्ता नाही शेतकऱ्या.
ऊस आहे का?
ऊस बी आहे.
ऊस कारखान्यात नेलं का आतापर्यंत?
नाही नेला. आम्हाला बाराळीला घालावं लागलं.
बारावीला.
नाही, तुमच्या बाजूला शिरूर अहमदपूरला कारखाना नेला नाही का?
नाही नेला नाही.
एकरी 14 हजार रुपये दिलेत आम्ही.
नाही नेला.
ह्याला कशाला मतदान करावं आम्ही?
एकरी किती दे?
14,000 रुपये ऊस तोडणाऱ्याला, 14,000 एकरी, 2 एकरला 8
तुम्ही
मी 20,000 दिला साहेब. ऊस आणते नांदेड जिल्ह्यातून, मतदान घेतात आमचं.
म्हणजे मतदान तुमचं?
मतदान आमचं. नांदेड जिल्ह्यातून ऊस आणते 1500.
28,000 दोन.
जावं लागेल तिकडे शंकरराव चव्हाण.
म्हणजे तुम्हाला ऊसाची ऊस
मला ऊसाचं काहीच नाही देणं घेणं नाही. 10 वर्षापासून लेटर दिलं.
म्हणजे यावेळेस बदलायचं का?
माझ्या गावात 10,000 पब्लिक आहे साहेब, सिंगल फेस नाही. 500 कुटुंब अंधारात आहे रात्रीच्या.
यावेळेस नेता बदलायचा आहे?
हो, 100% बदलायचं.
का बरं?
का बरं म्हणजे काय गावात सुविधा? आमच्या गावाची सुविधा नाही, विकास नाही.
काय मत आहे सर आपलं?
मी तुम्हाला सांगितलं, आगे देखो अभी क्या क्या होता है. अहो, जसं जसं विधानसभा येईल तसा हा प्रत्येक माणूस हा जागरूक होऊन अशी विराट सभा तयार करणार आहे. आणि त्यांनी ह्या 2024ला जनतेने ठरवलं आहे की ह्या वर्षी लोकशाहीच्या पाठीमागं राहायचं, 2024ला लोकशाहीच्या पाठीमागं राहायचं. नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आत्ता तुम्ही कुमठा गावामध्ये शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा आमचा शेतकरी किती परेशान आहे.
ऊसाचा शेतकरी किती परेशान आहे, आपल्या ह्या कुमठा गावामध्ये रस्त्याची किती समस्या आहे, शिकलेल्या पोराच्या किती समस्या आहेत, म्हणजे समस्याचा डोंगर ह्यांच्या पुढे उभा आहे. पण हे राजकारणी लोक, हे ढोंगी लोक येतात, ह्यांना आश्वासन करतात 5 वर्षाचे आणि मतदान घेऊन समाजाची हानी करतात. आता समाजसुद्धा जागरूक झालेला आहे आणि प्रत्येक समाजाला वाटायला लागले, प्रत्येक माणसाला वाटायला लागले की बाबा आता येणाऱ्या 2024च्या विधानसभेला आमचा जो विकास साधणार आहे, आमच्या गरिबावर जो समस्या जो सोडवणार आहे, अशा माणसाला निवडून द्यायचं.
नाही,
आमचं म्हणणं काय, कधीच माणसं येत नाही ते निवडून गेलेले.
बर.
रस्ते नीट नाही, पाण्याची सोय नाही, काहीच नाही.
बर, काय करता? शेती आहे का तुम्हाला?
शेती नाही, रोजगार.
रोजगार. 12 महिने रोजगार मिळतो?
12 महिने मी कुठलं मिळते 12 महिने?
बर.
मजुरांना कामच नाही.
हा,
कामच नाही मजुरांना इथं.
कामच नाही.
हो.
मग जगायचं कसं
आता? कसं असंच मुंबई, पुन्हा मुंबई असं झालं.
नेते येत नाही, कोणी बी येत नाही साहेब. आता वाघ साहेब आल्यात, बघूत का नाही, आता ह्याच्या पाठीमागेच राहत.
माझं शेत सगळंच चवळ लागून गेले.
जवळ लावून गेले. मतदान केलतो का?
केलतो.
ती नेते आलते का?
कोणी बी येईना तिकडे.
बरं बरं.
आमचं वाघ साहेबाला मतदान करावं सगळ्यांनी, ही विनंती आहे.
बरं बरं.
जनता सुखी नाही. जनता सुखी आहे कुठं?
नेते सुखी आहेत का?
नेते सुखी राहणारच, निवडून आल्यावर नेते सुखी राहणार.
त्यांचे लेकरं?
त्यांचे लेकरं सुद्धा सुखीत आहे त्यांचे.
बरं.
उत्तमराव साहेबासारखा, वाघ साहेबासारखा जर माणूस इथं आमदार झाला तर आम्ही त्यांच्या मागे राहणार.
म्हणजे
नेते म्हणजे ह्यांना साहेबाला देणार आम्ही, छाती ठोकून देणार आम्ही.
जुन्या नेत्यांना चान्स नाही का?
अजिबात नाही देणार.
नाही देणार.
हा, इमान इतभरी देणार, पण हेच नेता निवडून देणार आम्ही.
मतदानाला येतील की? बरोबर. काय मत आहे यांना तुमचं?
हेच म्हणणं, जे बोलले त्यांनी ते खरं आहे.
हा हा हा. जुन्या लोकांना द्यायचं नाही का?
नाही.
यावेळेस कोण मग?
वाघ साहेब समजा आता.
बरं बरं बरं.
वाघ साहेब के पीछे गया 100%.
आम्ही प्रथम मतदान केलं बाबासाहेब पाटलांना. बाबासाहेब पाटलांचं असं मत होतं की मी ज्यावेळेस निवडून येईन, हे जे चौक आता आपली सभा झाली, परत वाघ साहेबांची जी सभा झाली, ह्या चौकाला चांदणी चौक करणार होते साहेब.
एक मिनिट ऐका, नाही, म्हणजे या चौकामध्ये माजी आमदार, म्हणजे आता जे चालू आमदार त्यांची सभा झाली होती का?
सभा झाली होती, निवडून त्याने सांगितले की बाबा हे कुमठाचं जे चौक आहे ह्या चौकाला मी चांदणी चौक करणार.
काय बोलले? मग आज चांदणी चौक झालाय का?
आज हे चांदणी चौक आहे, नुसते खडे, लोक खुर्चीवर बसले की उडून खडे डोक्यात लावलेले. हे चांदणी चौक आहे, हा आमच्या कुमठ्याचा.
मग यावेळेस बदलणार का?
आणि त्यांच्या जवळचे सगळे लोक.
नाही, यावेळेस जागा दाखवणार का?
100%.
त्यांचं खरं आहे.
त्यांनी जे बोलतात त्यांचं खरं आहे. आतापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा फक्त फसवणूक झाली. तुम्हाला मी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं की हे डम्मी लोक तयार करतात आणि जे लोकप्रिय लोक आहेत, जे निवडून येणारे लोक आहेत, त्यांची मतं घेऊन आणि त्यांना पाडायचं काम करतात. आता समाजाने सुद्धा ओळखायला पाहिजे की ह्याच्यातला डम्मी उमेदवार कोण आहे, समाजाचं काम करणारा कोण उमेदवार आहे, असे समाजाने सुद्धा ओळखायला पाहिजे. आणि तुम्ही बघता, तुम्ही म्हणता की बाबा आतापर्यंत असंच घडलं. मी गेले 3 वर्ष झालं तुम्ही बघता मतदारसंघामध्ये काम करत आहे. गावाच्या गावं पक्षप्रवेश उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये पक्षप्रवेश करत आहेत.
नाही, तुम्ही जे मग यावेळेस
साहेब तुम आगे बढ़ो, वाघ साहेब तुम आगे बढ़ो, वाघ साहेब तुम आगे बढ़ो.
यावेळेस निवडून कोणाला देणार आहेत मग? जुन्या नेत्यांना देणार नाहीत का?